नमस्कार, मी प्रियदर्शनी, MaxMaharashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. फेब्रुवारी महिना म्हटला की हवेत प्रेम कसं तरंगायला लागतं, बरोबर की नाही? पुण्यातही असंच प्रेम तरंगायला लागलेलं आहे, पण ते कशावर आणि का हे आज आपण जाणून घेणार आहे. आणि हे अनोखं प्रेम हे नक्की कसं सुरू झालंय ही कहाणीही तुम्हाला सांगायला येणार आहेत आपले हे दोन गेस्ट. We चळवळीचे संस्थापक आणि सहसंस्थापक असे दोघंही आज आपल्या भेटीला आलेले आहेत. नमस्कार राज सर, स्वागत आहे तुमचं MaxMaharashtraमध्ये आणि पराग सर, तुम्हा दोघांचंही.
नमस्कार.
एक तर सगळ्यात सुरुवातीला म्हणजे फेब्रुवारी महिना म्हटला की प्रेम, प्रेमाशी संबंधित अनेक कविता, गप्पा ह्या सगळ्यांविषयीचे कार्यक्रम सुचतात. अशा ह्या कार्यक्रमांच्या रेलचेलीमध्ये एखाद्या नदीबद्दल आपण प्रेम व्यक्त करावं किंवा मुळातच पुणेकर आपलं नदीवरचं प्रेम या महिन्यात व्यक्त करतील असं तुम्हाला कसं वाटलं?
असं ह्या महिन्यात असं व्यक्त करतील असं सुरुवात नव्हती. सुरुवातीला आम्ही दोन ऑक्टोबरला कार्यक्रम घेतला होता. तेव्हा आम्ही चौदा ब्रिज, आपले चौदा घाटांवरून सगळीकडे कार्यक्रम, खडकवासला ते कल्याण नगरच्या पुढे, म्हणजे हा कल्याण नगरच्या ब्रिजपर्यंत, तिथपर्यंत आम्ही चौदा स्पॉट घेतले होते. त्या स्पॉटला मला वाटतं दोन हजार आठ हा दोन हजार अठराला तेव्हा वीस हजार लोक आम्ही गोळा झाले होते, पण ते स्प्लिट होते.
अठरा, दोन हजार अठरा, दोन ऑक्टोबर दोन हजार अठरा.
पण ते स्प्लिटच्या मॅनेजमेंटमध्ये आम्हाला बऱ्यापैकी फार धावपळ झाली. आम्ही बरेच म्हणजे म्हणला विचार केला की एकाच ठिकाणी कार्यक्रम करावा, अशी कल्पना नंतर ठरली.
आपल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी म्हणून सांगतीये की we love river अशा पद्धतीचा कार्यक्रम जो आहे तो पुण्यामध्ये चौदा फेब्रुवारीला आयोजित केलेला आहे आणि त्याची तयारी जी आहे ती जोरशोरनी झालेलीच आपल्याला दिसून येते. पण गेले तीन ते चार वर्ष पुण्यात हा कार्यक्रम होतोय आणि पुणेकर याला भरभरून प्रतिसाद देत आहेत. तर ही कल्पना मुळात पराग सर आणि राज सर दोघांनाही तुम्हाला मुळात सुचली कशी?
एक आमची जेड म्हणून आमची एक म्हणजे आमची ओळख झाली होती, ती गोव्याला आरंबोल बीच क्लीन करत होती, तर त्यांना आम्ही मदत करायचो. ती कोरियन बाई आहे आणि ती एकदा पुण्याला आली आणि पुण्याला आल्यानंतर तिने मला एकदा प्रश्न, म्हणजे असा तिने प्रश्न विचारला की तुला पुण्यासाठी करायचं असेल तर काय, एकच प्रश्न आहे तुला विचारते की काय इच्छा काय तुझी? तर म्हणलं आमची मुळा मुठा चांगली झाली पाहिजे अशी इच्छा, कारण की ती क्लिनिंगमध्ये खूपच तिचं डेडिकेशन असतं. मग तिने आम्हाला सगळे फोटोज काढून तिने एक आमच्याकडनं, त्या कोरियन बाईने आमच्याकडनं पूजा करून घेतली. आणि ती पूजा झाल्यानंतर असं गप्पा मारत बसलो होतो आणि मग पहिला दोन ऑक्टोबरचा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर आम्ही गप्पा नेक्स्ट इयरच्या कार्यक्रमाला आम्ही विचार केला की युथला कसं आपण सगळेजण आपण जे काय कार्यक्रम घेतो, म्हणजे कुठलाही valentine एकदम छान गोष्ट आहे, सगळ्यांना आवडते. आमच्या कॉलेजला असताना आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केलेला आहे. तर मग म्हणलं माय रिव्हर my valentine अशी एक कल्पना आपण घेऊन चालू करू, जेणे की कसं आहे की आता येणाऱ्या पिढीला तो दिला पाहिजे कोणाला, आणि प्रत्येक म्हणजे वेस्ट आणि ईस्ट ह्याचं कॉम्बिनेशन फ्युजन केलं पाहिजे. आपण एकमेकांना नावं ठेवण्यापेक्षा जी चांगल्या कल्पना आहेत त्या चांगल्या कल्पनाला निसर्गाबरोबर कसं जोडता येईल आणि त्याच्याला निसर्गावर कसं एन्जॉय करता येईल, जेणे की युथला सुद्धा त्या कार्यक्रम याला बरं वाटेल. आणि शेवटी काय असतं की कुठलाही जो विचार असतो ना, तो विचार तुम्ही पास ऑन करायचा असतो. म्हणजे आम्ही सुरुवात केली, सुरुवातीला चालू झाली, आता राजसर आहे तर राजसर पुढे घेऊन जातील, राजसरांनंतर तो पुढे डिलिव्हरी तो तुझ्या हातात येईल. म्हणजे असे पुढचे कार्यक्रम जे आहेत, म्हणजे आमची आम्रपाली चव्हाण म्हणून आहे, तिचा ती म्हणजे ते पुण्यामध्ये जो बॉम्बलास्ट झाला होता जर्मन बेकरीला, त्या बॉम्बलास्टमध्ये म्हणजे ती एकमेव सर्वायवर आहे. ती आज गेले आमच्या ऑर्गनायझेशनला गेले दहा वर्ष, आठ दहा वर्ष ती आम्हाला डेडिकेटेडली काम करते. तिचा वाढदिवस आम्ही तिला तेरा तारखेला आम्ही तिचा पुनर्जन्म म्हणतो आणि राज सरांचा चौदा तारखेला. तर आम्हाला ते चांगलंच झालं की माय रिव्हर माय व्हॅलेंटाईनला आमच्या दोन एकदम खंदे कार्यकर्त्यांचे वाढदिवस पण सेलिब्रेट होतात आणि निसर्गासाठी आपण सगळे येतो.
वाढदिवस म्हणजे.
आणि नुसतं असं नाही की हा चौदा फेब्रुवारीलाच कार्यक्रम झाला पाहिजे. हे ऍक्च्युअली तुम्हाला आपण जे म्हणतो ना की कुठलीही गोष्ट करताना तुम्हाला थोडं त्याचं पहिलं सगळ्यांमध्ये लाइकिंग आणि अंडरस्टँडिंग आणायला लागतं. आता सगळे स्टुडंट्स आणि सगळे कॉलेज जॉईन झाले. आम्हाला जागृती ग्रुप होता, त्यांनी जागृती ग्रुपनी पहिली खूप मदत केली, एन एस एसनी खूप मदत केली, असे सर्व संघटनांनी मदत केली. इव्हन काही गणपती मंडळाच्या लोकांनी सुद्धा आम्हाला त्यावेळेस मदत केली. असे सगळेजण मदत करायला आम्हाला एक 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 वाढत गेले. आता आमचं म्हणणं असं आहे की, आणि म्हणण्यापेक्षा आता जे घडतंय की आता सगळे स्टुडंट लोक झूम कॉल घेतात, आता सगळे स्टुडंट लोक सकाळपासून अरेंजमेंट करतात. आम्ही इव्हन सगळ्या गोष्टी बांधण्याची, स्टेजच्या बांधण्याची तयारी एकमेकांना, इव्हन टी शर्टचे डिझाईन, टोपीचे डिझाईन त्यांच्या हौसेनेच करतात ते. मग आम्हाला आनंद वाटतो की व्हॅलेंटाईन आणि रिव्हर ह्याचं कॉम्बिनेशन एक घडलं आणि आपलं प्रेम निसर्गासाठी असावं. आणि निसर्गाला आणि नदीला काय होतं, सगळेजण मला पूर्वी म्हणतात की मला ट्रेकिंग आवडतं, मी ट्रेकला जातो. पण आमची इच्छा होती की ट्रेकला जातो कबूल आहे, नदीवर काय येतं तर वास येतो. तर माझं म्हणणं आहे की वास येतो म्हणून आपण तिकडे जायचं नाही, उलट मी म्हणतो तिथं गेलं पाहिजे.
हं.
आणि अख्ख्या सगळी जी शहरं आज बसलेली ते नदीवर बसलेली आहेत, नदीने आपल्याला बसवलेलं आहे आणि त्या नदीला आज आपण खाली बसवून टाकलेलं आहे. आज त्या नदीमध्ये आज सगळे नाले आपण सगळं जे पाणी घाण सगळं सोडतो. आज आपल्याबरोबर जीवित नदी काम करतात, जीवित नदी नदी नदीवर नदीवर खूप काम करतात. शैलजा देशपांडे आहेत, नंतर श्यामलाताई देसाई आहे, नंतर सत्य सत्य म्हणून आमचा एकदम अ, डेडिकेटेड माणूस आहे.
डेडिकेटेड.
तो इतका डेडिकेटेड आहे सत्या, तो आज पुनावाला ग्रुपवर काम करतात, त्याला पुनावाला, तो आमच्या सर्वांपेक्षा जास्ती डेडिकेटेड सत्या आमच्यापेक्षा जास्ती काम करतात. तर आम्ही त्यांना घेतो. नंतर शैलेंद्र पटेल जी आहेत, उपेंद्र दादा भोंडवे आहेत, हे असे जी लोक आहेत ह्या लोकांनी खरं आमच्या आधी काम केलेलं आहे. आम्ही त्यांच्यानंतरची दुसरी फळी आहोत आणि दुसऱ्या फळीनंतरची माझी इच्छा आहे की तिसऱ्या फळीने करावं. तर ही फळी अशी वाढली पाहिजे आणि ह्याच्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलो. आज शैलजा देश ताईंचा फोन होता, सगळ्यांचे फोन होते, उपेंद्र दादांचे फोन होते. तर आम्ही सगळेजण एकत्र आहोत, जरी ते लांब असले तरी सगळेजण आम्ही एकत्र आहोत आणि सगळ्यांची इच्छा एकच आहे की हा युथच्या हातामध्ये कार्यक्रम गेला पाहिजे. आणि नुसतं चौदा फेब्रुवारीसाठी नाही, चौदा February is the starting date. पण हा माझं म्हणणं आहे की प्रत्येक कॉलेजने म्हणजे गरवारे कॉलेजनी काही एरिया घेतला पाहिजे. भले तुम्ही नदीवर जाऊन खो खो खेळा, आज सगळे मोबाईलच्या ह्याच्यावर खेळत बसतात. आम्ही म्हणतो नदीवर जाऊन तुम्ही काही करा, पुस्तक वाचायला बसा. तर तुम्ही स्वतः जर खेळायला गेला तुम्ही दगड बाजूला करताल, थोडंसं झाडी झुडपी क्लीन करताल, कचरा पडलेला तुम्ही बाजूला करताल. का तर तुम्ही तिथं गेलात. आपण पुढे गेलं पाहिजे तर तो नदी आणि नदीच्या म्हणजे सुधारणामध्ये काम होईल. आणि स्मार्ट सिटीपेक्षा स्मार्ट सिटीजन घडवण्याची आमची मनापासून इच्छा आहे.
खरंय, खरं तर माणसाचं अस्तित्वच मुळात नदीमुळे आहे असं असं आपण मानतो आणि म्हणतोही. पण आजकाल नदी आपण सगळेजण बघतोय की नद्यांची अवस्था काय झालेली आहे. तर केवळ नुसतं बोलून काही होणार नाही, पण तुम्हाला ऍक्शनही करायला लागेल आणि ती ऍक्शन काही फक्त राजकीय लोकांनी करायची आहे असं काही नाहीये, आपला सहभाग त्यामध्ये अत्यंत आवश्यक आहे. पराग सर, ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलं की जवळजवळ ही चळवळ जी आहे, नदी स्वच्छता मोहीम जी आहे, ज्याला आपण माय रिव्हर my valentine अशा नावानं आपण कॅम्पेन करतोय, पण आता एक दुसरी पिढी जी आहे राज सरांच्या निमित्ताने ती पुढे ही चळवळ घेऊन जाते. राज सर, तुमचं नक्की याबद्दलचं व्हिजन काय आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला नक्की काय काय अडचणी आल्या?
मामांनी, पराग मामांनी जसं सांगितलं की माय रिव्हर my valentine हा ऍक्च्युली मामांच्या डोक्यातला कन्सेप्ट आहे की हे नाव वगैरे मामांनी सुरुवातीला सजेस्ट केलं की आपण प्रत्येक शहराची ओळख ही त्याच्या कोणत्या नदीचा आहे. जसं लंडनची ओळख काय, थेम्स नदीच्या काठी वसलेलं लंडन आपण शाळेत पाहतो, तसं पुण्याची ओळख काय किंवा मुळा मुठा च्या काठी बसलेलं. पण जेव्हा आपण आता मेट्रो सुरू झाली पुण्यामध्ये, मेट्रोतून प्रवास करतो तर खाली पाहिलं तर आपण दोन तीन मिनिटांनंतर आपण खाली पाहू शकत नाही, आपण मेट्रोमध्येच पाहतो. का आपली नदी त्या पद्धतीने राहिली नाही. तर तेच आम्ही मामांनी त्यासाठी जितेंद्र भुरुक जे पुण्यातले गायक आहेत त्यांना घेऊन एक सुरुवातीला गाणं केलं होतं, मुळा मुठा ही माय माऊली प्रेमळ आमची सावली. तर हे गाणं आम्ही अठरा ऑक्टोबर दोन ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी जे रिलीज केलं आणि त्याच्यानंतर आम्ही प्रत्येक वर्षी चौदा फेब्रुवारी my river my valentine. आता तुम्ही मगाशी एक प्रश्न विचारला कसं सुरू झाला, मामांनी पार्श्वभूमी सांगितली, पण आमच्यासारख्याची पार्श्वभूमी सांगतो. आम्ही ग्रामीण भागातून आलेले मुलं, आम्हाला कुठे कॅफे बरिस्ता किंवा कुठं सीसीडी आम्हाला बसायला परवडत नसायचं. तर आमचं बसायचा अड्डा म्हणजे भीड झेड ब्रिज, झेड ब्रिजच्या बाजूला.
<laughs>
valentine डे जरी असला तरी आम्ही तिकडेच बसायचो, झेड ब्रिजच्या किंवा झेड ब्रिजच्या बाजूला. तर नदीच्या बाजूला बसून फुललेलं प्रेम म्हणा, तर ते प्रेम नदीच्या बाजूला, नदी त्याला साक्ष आहे. तर त्यामुळं माय रिव्हर my valentine इथून पुढे झालं, आता लग्न झालं, सगळं झालं, बायकोला जे प्रेम द्यायचं होतं ते झालं, आता इथून पुढचं आयुष्य काय, तर इथून पुढचं पूर्ण आयुष्य आपण हे आपली नदी सुधार असेल, जे पर्यावरणातले पुणे परिसरातले इतर प्रश्न असतील त्याच्यासाठी करावं म्हणून आमची वर्षीपथ फाउंडेशन ही एक मोठी चळवळ काम करते. आणि त्याच्यातनं जे आम्ही एक छोटंसं रोपटं लावलं होतं माय रिव्हर my valentine, म्हणजे दोन दोन ऑक्टोबर दोन हजार अठराला आम्ही जेव्हा सुरुवात केली, मामांनी सांगितल्याप्रमाणे खडकवासला ते कल्याण नगर बीच हजारो युवक युवती सामील झाले होते. त्यात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असेल, पुणे महानगरपालिका असतील, विविध गणेश मंडळ असतील, वेगवेगळ्या सामाजिक संघटना असतील, त्यांनी एकत्र येऊन आम्ही ती मुवमेंट सुरू केली. पण त्याला एक विधायक स्वरूप देण्यासाठी युवकांचा जास्तीत जास्त सहभाग नोंदवण्यासाठी आम्ही त्याला चौदा फेब्रुवारी ही डेट निवडली, कारण त्यावेळेस बरेचसे मुलं मित्रमैत्रिणींसोबत तिथे येतात आणि स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन, म्हणजे मामांनी सांगितलं आमचे व्हॉलंटियर्सला आम्हाला काही सांगावं लागत नाही, ते स्वतः सगळं करतात. आता प्लॅनिंग जे चाललंय सगळं माय रिव्हर माय व्हॅलेंटाईनचं, कुणी वेगवेगळे ड्रेस करून येतं, कुणी कोणी त्यांचा कॉलेज ग्रुप घेऊन येतं, कुणी हॉस्टेल ग्रुप घेऊन येतं, कुणी कोणी त्यांच्याकडे आलेले गावाकडच्या मित्रांना तिथे घेऊन येतं, बघ आम्ही असा असा कार्यक्रम राबवतो. आणि त्याचे वर्षभर त्यांचे मुलांचे ते चालू असतात ऍक्टिव्हिटी नदीच्या रिलेटेड, म्हणजे कुणी त्याच्यावर रील्स घेतं, कुणी रील्स कॉम्पिटिशन घेतं. काही जण आता सोशल मीडियावर जर तुम्ही पाहिलं असेल की नदीच्या काठाला बसून संवाद साधलेले रील्स व्हायरल केलेत. तर जास्तीत जास्त युवकांचा सहभाग याच्यात यावा म्हणून आम्ही चौदा फेब्रुवारी दिवस निवडला. आणि खरंच प्रेम दिवस, तर तुम्ही म्हटले नदीचं अस्तित्व राहिलं, पर्यावरणाचं अस्तित्व टिकेल आणि आपलं अस्तित्व राहील. त्यामुळे खरं प्रेम जे म्हणता, म्हणजे आमचे मामा आम्हाला कायम सांगतात की पाणी नसेल तर मानव जीवन नाही, आणि पाणी आपलं पाणी हे नदीतनं आपल्याला सगळीकडे येतं. तर त्याच्यामुळे माय रिव्हर हा my valentine हा कन्सेप्ट आपण तिथून सुरू केला. आणि अडचणीचं तुम्ही विचार काय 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 अडचणी आल्या तर थोडक्यात सांगतो.
भिडे पुलापासनं
खूप जण प्रश्न विचारतात, आता काल पत्रकार परिषदेत पण लोकांनी प्रश्न विचारले की सांडपाणी येतं, हे येतं. आमची एक टीम आहे आम्रपाली आणि तिचे व्हॉलंटियर्स, आम्ही वर्षभर याच्या, असं नाही हा एक दिवस काम करतो. वर्षीपथ फाउंडेशनचं एक ऍप आहे वी म्हणून, आमचं वर्षभर काम चालू असतं त्याच्यातून. अडचणी ठीक आहे, महानगरपालिकेच्या कधी कधी अधिकाऱ्यांचं सहकार्य लाभतं, कधी कधी लाभत नाही, कधी कधी परमिशन्सची अडचण येते, कधी सहजासहजी होतात, कधी अडचणी बऱ्याच फेस होतात. पण हा सामूहिक जनतेचा कार्यक्रम आहे किंवा सामूहिक सगळ्यांनी एकत्र येऊन घेतलेला आहे, त्यामुळं कोणती अडचण आली तर दुसरा तिथं रिझॉल्व्ह करायला तयारच असतो.
अगदी. अ, ज्या पद्धतीनं मी सांगितलं की नदी जी आहे ती कुठलंही शहराचं एक नैसर्गिक स्थान असतं आणि त्याच्या आजूबाजूला बऱ्यापैकी वेगवेगळ्या प्रकारची वस्ती आणि वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज वाढायला सुरुवात होते. पण तुम्ही त्या ऍक्टिव्हिटीजचं प्लॅन ऍक्च्युली आधी केला आणि त्याच्यानंतर याची मोहीम झाली असं म्हणायला हरकत नाही. बरोबर राज सर, पराग सर?
बरोबर, बरोबर.
एक अ, गोष्ट सांगायची मला प्रियदर्शनी, की आमचे काही अ, ब्लाइंड ऑर्गनायझेशनचे आमचे चांगले म्हणजे आम्ही एकत्र कार्यक्रम करतो त्यांच्यावर नेहमी. तर त्यांचा एकदा मी इंटरव्ह्यू आम्ही घेतला. ते कधी तुम्हाला आम्ही इंटरव्ह्यू शेअर करू. आमच्याकडे रेकॉर्डिंग व्हिडिओ आहे क्लिप. तर त्यांनी सांगितलं, ते दोघं जण होते, त्यातले एकाने ते बारामतीवरून एक जण येतो पुण्याला. तो सांगत होता की मी एस टीने येतो आणि मला पुणं आलं हे कळतं. म्हटलं कसं कळतं? तर म्हटलं वास यायला लागतो. मला इतकं त्या दिवशी फील झालं की ज्याला डोळे नाहीयेत त्याला त्या सेन्सने कळतं की मी पुण्याच्या जवळ आलो. आणि हे अगदी बरोबर आहे. पूर्वी आम्ही मुंबईला जातो आम्हाला वास यायचा. पण इतक्या वेळा मुंबईला आम्ही आता जातो ना की आता आमचा वास आम्हाला पण येत नाही.
हम्म.
आज मिठी नदी संपली, बरोबर, मुळा मुठा नदी संपली. माझं म्हणणं आहे इथं तर आपण फाईट करूच करू, पण ज्या नद्या अजून शाबूत आहेत ना तिथल्या प्रशासनचे नियम कडक झाले पाहिजेत. इतके कडक झाले पाहिजेत की त्यांना हे आयसीयू मधले पेशंट दाखवली पाहिजे आमची नदी. म्हणजे इथं कोणालाही अ, पुढारपण करायचं नाही, कोणालाही इथं व्हिडिओज आणि फोटोजमध्ये आम्हाला मला ते आम्हाला इच्छा नाहीये. आमचं म्हणणं आहे की खरोखर पुण्या आता आज सांगली आहे, कोल्हापूर आहे, सगळ्या बाकीचे नाशिक आहे, अ, आपलं तळेगावच्या इकडं तुम्ही गेला, त्या नद्या वाचवल्या पाहिजेत सगळ्यांनी. आपण जर आपल्या नद्या वाचू शकत नसू ना, तर आपले संस्कार खूप खराब आहेत हे मी मान्य करायला तयार आहे. कुणीही फुशारकी करू नये की आपले संस्कार खूप चांगले आहेत.
अग- अगदीच. खरं तर नद्या वाचवण्यापेक्षा आता स्वतःला वाचवायचं असेल तर या नद्यांना वाचवायला हवं. अ, इथपर्यंत स्थिती जी आहे ती आलेली आहे. पुण्यात वाढणारे आजार बघता किंवा कोरोना नंतरचा एक्सपिरियन्स बघता आता आपल्याला नद्यांना वाचवणं हे खरं तर प्रायोरिटीला घ्यायलाच हवं आणि पुणेकर त्याच्यामध्ये पुढाकार घेताना आपल्याला दिसून येत आहे. अगदी टेकडी वाचवण्यापासून असेल आणि नद्या वाचवण्यासाठी पुणेकर प्रयत्न करताना दिसून येत आहेत. चौदा तारखेला भिडे पुलाजवळ अ, तुम्ही स्वतः या कॅम्पेनमध्ये सहभागी नक्की व्हाल आणि त्याबरोबर ज्या पद्धतीनं राज देशमुख असतील, अ, पराग मते असतील यांनी जे कॅम्पेन सुरू केलेलं आहे त्याला चळवळीचं रूप द्यायचं असेल आणि आपल्या स्वतःला वाचवायचं असेल तर उद्या भिडे पुलाजवळ नक्की या. Parag sir, Raj sir, thank you so much तुम्ही इथे आलात आणि तुमच्या या चळवळीला मॅक्स महाराष्ट्राचा नक्कीच पाठिंबा असेल. तुर्तास इथेच थांबूया. Thank you.
Thank you.
Thank you.